नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत बिर्याणी. तर इथे मी एक ग्लास बासमती आणि एक ग्लास काली मूछ हे तांदूळ घेतले आहेत आणि त्याला मी 1 तास भिजत ठेवले होते. हे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये 3 चमचा दही, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद, मीठ घालून ठेवलं आहे. तर ह्याला मी अर्धा तास मॅरिनेट केलं आहे चिकन. मी पूर्वतयारी करून ठेवली होती. तर एक मोठा आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या आहेत ज्या बारीक कट लावून घेतल्या आहेत. कोथिंबीर, टोमॅटो 2 छोटे आहेत, जर मोठा असेल तर एक मोठा घ्यायचा, आणि हे 2 छोटे टोमॅटो आहे आणि 2 चमचे आलं लसूणची पेस्ट इथे मी घेतली आहे. आता इथे मी एक टोप घेतला आहे जो साईजने खूप मोठा आहे आणि त्याचा अर्धा भाग पाण्याने हे केलं आहे की ज्यामुळे तांदूळ चांगले उकळतील, अंदाजे पाणी ठेवलेलं आहे. तसंच इथे हे खडे मसाले आहेत जे आपल्याला पाण्यात टाकायचे. तर हा तेजपत्ता, दगडफूल, दालचिनी, 2-3 लवंगा, काळी मिरी आणि 2 वेलची हे आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर पाणी उकळून द्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, जे की 2 ग्लास तांदळासाठी आपल्याला व्यवस्थित. बरोबरच थोडंसं तेल पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. पाणी इथे उकळतंय तोपर्यंत आपण चिकन इथे रेडी करूया. त्याच्यासाठी मी एक कढई घेतली आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल जेवढं आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं आहे, कारण की याच्यामध्ये ना थोडं कंजूसी नाही करायची तेल घालताना आपल्याला. सुरुवातीला थोडंसं जिरं याच्यामध्ये आपण फोडणीला टाकणार आहोत आणि हे चांगलं तडतडू द्यायचं जिरं. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा कांदा. त्यानंतर ज्या आपण चिरा लावून ठेवलेल्या मिरच्या होत्या त्या आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिले ऍड करूया आलं लसूणची पेस्ट. आता हे जे पदार्थ आहेत ते आपल्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. अजिबात घाई करायची नाही, कारण ह्याचा जर कच्चापणा राहिला तर पूर्ण बिर्याणीमध्ये अद्रक लसूणचा कच्चटपणाची टेस्ट येते. त्यामुळे ह्याला आपण व्यवस्थित भाजूनच घ्यायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित भाजली गेली की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आधीच टाकायची, त्यामुळे कोथिंबीरचा एक छान वास येतो. आपल्याला आता सगळा कांदा यामध्ये टाकायचा.
तर कांद्याला पण व्यवस्थित भाजून द्यायचं आहे, इथे घाई करायची नाही. कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये मीठ ऍड करायचं आहे, जेणेकरून आपला कांदा भाजायला आपल्याला मदत मिळेल. तर मी 1 चमचा मीठ इथे टाकते आहे, कारण मी भातासाठी 2 चमचे मीठ वापरलंय, तर ते मीठ जास्त होईल म्हणून मी ह्याच्यात थोडंसं 1 चमचा मीठ टाकते. इकडे पाणी आता चांगलं उकळ आली आहे पाण्याला. आपल्याला जो हा राईस आहे तो आपण व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, तो राईस याच्यामध्ये ऍड करायचा आहे. म्हणजे आता आपण राईस ऍड करू. मध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचाभर चिकन बिर्याणी मसाला. तर याच्यामध्ये आता आपण हा टोमॅटो ऍड करूया. याला आता फास्ट गॅस ठेवूनच सुरुवातीला कंटिन्युअसली ढवळत राहायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं झाकण ठेवून शिजवायचं, म्हणजे कांदा टोमॅटो एकजीव होतात. तर राईस पण उकळतोय, तर तोपर्यंत ह्या मसाल्यांचा अर्क उतरला आहे भातामध्ये, त्यामुळे ह्यांना आता काढून टाकूया आपण. आपला जो आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत. तर ह्याला झाकण ठेवून अर्ध कच्चं शिजवून घ्यायचं आहे. तर राईस आता इथे व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजे जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. तर एकदा चेक करून घ्यायचं राईसला. तर हे जे पाणी आता आपण बघतोय ते मी एकही थेंब पाण्याचा याच्यामध्ये टाकलेलं नाहीये, स्वतः चिकनच्या अंगचं पाणी आहे ज्याच्यानी हे पाणी तयार झालं आहे. तर याच्यातच आपल्याला हे चिकन शिजवायचं होतं. चिकन 70% चिकन इथे शिजून झालेलं आहे. तर आपण जेव्हा दम देणार तेव्हा हे पूर्णपणे शिजेल. तर हा टोपामध्ये आपण आता थर लावणार आहोत. तुम्हाला 2 थर करायचे असेल तर तुम्ही 2 थर करू शकता. तर मी ही पहिली ग्रेव्ही याच्यामध्ये ऍड करते. ही ग्रेव्ही मी व्यवस्थित अशी पसरवून घेतली एक थराची. त्याच्यामध्ये हा जो राईस आहे तो पण मी ऍड करणार. खीर आहे ती आपण याच्यावरती पसरवायची.
आपण याला कव्हर करू. अशा प्रकारे फॉईल पेपरनी त्याला कव्हर केलं आहे आणि याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे. आणि हे झाकण ठेवून ह्याला आपल्याला कमीत कमी 10-15 मिनिटं वाफ द्यायची आहे. खूप कमी भांड्यांमध्ये, खूप कमी वेळेमध्ये आपली चिकन बिर्याणी रेडी झाली आहे. जर आपल्याकडे वेळेची कमी असेल आणि आपल्याला लवकरात लवकर लंचसाठी काही पदार्थ बनवायचा असेल तर अशा प्रकारे चिकन बिर्याणी बनवायला विसरू नका. पिल्लू, बिर्याणी रेडी झाली, आता कुठे जेवायचं?
आपण बाल्कनीमध्ये.
I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.